नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरण, संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा आणि संतोष अण्णा देशमुखांचे जे मारेकरी आहेत त्या मारेकऱ्यांना कठोरातल्या कठोर शिक्षा मिळावी यासाठी अवघा महाराष्ट्र लढलेला आहे, अजून सुद्धा लढतोय, न्याय मागतोय, न्यायाची भीक मागतोय. परंतु आता सरकारनं यामध्ये इंटरफिअर करून सरकारनं देशमुख कुटुंबालाच मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही माहिती देण्याचा प्रयत्न सुद्धा एका मोठ्या व्यक्तीकडून झालेला आहे. नेमकं त्या व्यक्तीने नेमकं काय सांगितलेलं आहे आणि देशमुख कुटुंबीय मॅनेज करण्याचं ठरवलं तर देशमुख कुटुंबीय त्याच्यामध्ये मॅनेज नेमकं झालं का, हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख प्रकरणात वेगवेगळ्या प्रकारचे वळणं आजवर आपण पाहिलेले आहेत. संतोष देशमुख प्रकरणामध्ये वेगवेगळे ट्विस्ट पाहिलेले आहेत आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामुळे जे काही प्रकरण पुढे आलेत बीडमधले, जे काही व्यक्ती पुढे आलेले आहेत, त्या व्यक्तींना कठोरातली कठोर कारवाई त्या प्रकरणावरून व्हावी अशी इच्छा महाराष्ट्रभर लोकांची आहे. महाराष्ट्रातून आज प्रत्येक जण बोलतोय, प्रत्येक जण सांगतोय की संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्याला अत्यंत कठोर सजा झाली पाहिजे आणि आपलं सरकार किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करतायत अशा प्रकारचे आरोप झालेले आहेत. कारण सह आरोपी संतोष देशमुख प्रकरणामध्ये ज्यांना सह आरोपी करावे अशा प्रकारची एक समाजाची मागणी होती, लोकांकडून सांगण्यात आलं होतं, समाजाकडून सांगण्यात आलं होतं की तुम्ही यांना यांना सह आरोपी करा, परंतु मीडियामध्ये सुरेश धसांनी असो किंवा त्यांच्या देशमुख कुटुंबियातील लोकांनी असं सांगितलं की यांना आम्ही सह आरोपी न करता यांना सह आरोपी करायचं नाही. अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटील जे या प्रकरणामध्ये हे प्रकरण म्हणजे संतोष देशमुख अण्णाचं प्रकरण जे पुढे आलं ते प्रकरण मनोज जरांगे पाटलामुळे पुढे आलं. मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस मस्साजोगमध्ये गेले त्यावेळेस पाटलांनी तिथे जाऊन उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर कुठंतरी या प्रकरणाला तक्रार लिहून त्यांनी घेतली, चालना मिळाली आणि चालना मिळाल्यानंतर हे प्रकरण अवघ्या महाराष्ट्रात गाजलं आणि अवघा महाराष्ट्र संतोष अण्णांच्या ज्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून पुढे आला.
परंतु त्याच व्यक्तीनं म्हणजे मनोज जरांगे पाटलांनीच यामध्ये आता एक मोठं वक्तव्य केले. त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि आपले जे सरकारचे प्रतिनिधी त्यांच्यामध्ये आणि देशमुख कुटुंबियामध्ये गुप्त बैठक होतात, रात्रीतून बैठका होतात आणि त्या बैठकामध्ये काय ठरलं जाते किंवा कशा प्रकारे हे मॅनेज केलं जाते आणि हे प्रकरणाची कशा प्रकारे विल्हेवाट म्हणजे बंद करणार आहेत हे त्यांची त्यांनाच माहिती आहे. हे सगळं बंद करण्यासाठी चालवलेलं आहे आणि आता तुम्ही बघा काही दिवसात हे प्रकरण बंद होईल, कशा प्रकारे या प्रकरणाची विल्हेवाट लावतील अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे की संतोष देशमुख प्रकरणामध्ये अवघा समाज एकवटला होता आणि अजून सुद्धा न्याय मागतोय, देशमुख कुटुंबाची सुद्धा तीच मागणी आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात नेमकं नाराज का झालेले आहेत या बाबतीमध्ये हे बघणं फार महत्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी उचललेले पावलं आजपर्यंत आपल्याला माहिती आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळावा अशी त्यांची एक तीव्र इच्छा आहे आणि देशमुख कुटुंबीय तर लढताच आहे, देशमुख कुटुंबियासोबत अवघा महाराष्ट्र आज पण आहे. परंतु मनोज जरांगे पाटलासारखा एखादा आपल्या ज्या व्यक्तीसाठी तो लढतोय किंवा संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून मनोज जरांगे पाटलासारखा मोठा नेता जर लढत असेल तर तो नेता नेमका नाराज का झालेला आहे, मनोज जरांगे पाटील नेमका असं का बोलतायत, याच्या मागची स्टोरी नेमके काय आहे तपासणं सुद्धा गरजेचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील रुसले म्हणजे अवघा एक समाजच रुसल्यासारखा आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी नेमकं असं वक्तव्य का केलं हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. आता याच्या पुढं काय नेमकं पुढं काय येतं, देशमुख कुटुंबियाची किंवा धनंजय देशमुख जे आहेत यांची याच्यावर प्रतिक्रिया काय येते हे बघणं सुद्धा महत्वाचं आहे. कारण धनंजय देशमुखांनी जी धडपड केलेली आजपर्यंत पळालेले आहेत, रात्रंदिवस त्यांची मेहनत चालू आहे की आपल्या भावाच्या म्हणजे अण्णाच्या, संतोष अण्णाच्या मारेकऱ्याला कठोरात कठोर शिक्षा होऊन फाशीची शिक्षा व्हावी अशी सुद्धा धनंजय देशमुखांची सुद्धा इच्छा आहे आणि ते जिथं म्हणेल तिथं जायला तयार आहेत. कुठेही आपल्याला दिसतात, मीडिया समोर दिसतात, सतत त्यांचं ते घरासमोर मंडपच लावलेला आहे, मंडपामध्ये सतत तिथं बसलेले असतात न्यायासाठी. आज 4-4.5 महिने उलटून गेलेले त्या प्रकरणाला, परंतु यामध्ये अजून सुद्धा सुनावणी चालू आहे आणि सुनावणी चालू असताना देखील वेगवेगळे प्रकरण आणण्याचा प्रयत्न कशा प्रकारे झाला होता, मग ते वेगळी महिला आणून किंवा बरेच असे मोड आले त्या प्रकरणामध्ये आपण आजवर पाहिले. आणि आता हे नवीनच मोड म्हणावं लागेल की जरांगे पाटलांनी जी निराशा व्यक्त केली आहे या प्रकरणावर, सरकारवर आणि देशमुख कुटुंबियावर, नेमकं झालंय काय हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. कारण सह आरोपी करण्याच्या बाबतीमध्ये कुठंतरी मनोज जरांगे पाटील हे नाराज आहेत असं त्यांच्या वक्तव्यावरून कळतंय. कारण जरांगे पाटलांनी जे नावं दिली होती किंवा जे सह आरोपी करावे म्हणून सांगितलं होतं त्याच्यामध्ये कुठंतरी बदल झालेला आहे किंवा सह आरोपी यांनी केलेले नाहीत किंवा मागणी अशी केली नव्हती, अशा प्रकारचं थोडंफार त्यांचं मिसअंडरस्टँडिंग झालं असावं. परंतु मिसअंडरस्टँडिंग न होता तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं शेवटचं वक्तव्य वाक्य होतं की आम्ही तरी सुद्धा धनंजय देशमुख किंवा देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी आहोत, जिथं म्हणेल तिथं आम्ही यायला तयार आहोत. धनंजय देशमुख किंवा देशमुख कुटुंबियांना कधीही आम्हाला साथ घातली किंवा हाक दिली तर आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत, अशा प्रकारचं सुद्धा वक्तव्य केलं. परंतु या प्रकरणामध्ये खरंच जर संतोष देशमुखांना न्याय मिळवायचा असेल तर मनोज जरांगे पाटलांसारखे नेते किंवा या समाजातील वेगवेगळे मोठे नेते हे या प्रकरणामध्ये ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा हीच सगळ्यांची अपेक्षा आहे. कारण आपण जे लढतोय किंवा जे सगळे काही लोक बोलतायत ते फक्त बोलताय संतोष अण्णा देशमुख.